ते
आगमन झालं म्हणायचं तुमचं.
हा.
काय काय कोण कोण आहे आज सोबत?
चिमण्या, राजा.
सम्राट आणि छोटा राजा.
ते नाही.
काय कारण हो? सम्राट चांगला पळत होता, सम्राटला आता गुलाल भेटत होता आणि मग सम्राटला का टाळलं तुम्ही आणायचं आज?
ते पळू त्याला पुढच्या मैदानात. एकाच मैदानातले गाड्या होत्या त्याच्यामुळं.
हां हां, तुम्हाला अडचण होत असेल गाडी आणायला.
हा, आणि ते गाड्या मग सगळे एकत्र एकाच मैदानात बैल असले का मग ते मजा येत नाही. मग काही त्या गाडीवर काही ह्या गाडीवर लक्ष, मग थोडं अलग अलग.
आज दोन्ही गाड्या तुम्ही आणशाल ना, चिमण्याची आणि राजाची?
हा. हा.
कधी आले होते संभाजीनगरहून?
काल रात्री आलतो 4 वाजायला.
कुठं थांबले?
इथंच थांबलो होतो आपले.
मित्र होते का?
हा, मित्राच्या इथं.
कोण? बरं बरं, लईच मित्र बनवून घेतले शाकीर भाई तुम्ही.
हा.
<laughs> बरं,
आहे आता भरपूर जण सपोर्ट करते इकडं जाऊ कोणत्या जिकडं ज्या भागात मैदान असलं तिकडून फोन येते, शाकीर भाई इकडे येणार असले तर आपल्या गोट्यावरती थांबा, अशी चर्चा चालूच राहते फोनवरती.
हां हां, बरं. शाकीर भाई, पैरे कोणा कोणाते आज?
पायरा राजाच आपला किरण अप्पाच रायना बरोबर आहे आणि चिमण्या संतोष शेठ तोडकर यांच्या साईमध्ये.
साई सोबत आहे. साईच का बरं ठेवला परत? कारण की आपण आता लोक बघितलं एकच बैलामध्ये.
कारण याच्या अगोदर 2 मैदान गाडी पळाली, दोन्ही मैदानात एक एक नंबर केला गाडीनं सुट्टा.
हां, बरं
त्याच्यामुळं आता गाडी पळती त्या हिशोबानं परत तेच पायरा केला.
बरं. आता जर अनावधानाने जर राजा आणि चिमण्या सेमीत आले, मग एकाच सेमीत काय करशाल तुम्ही?
आलेत मग काय, एका गाडीवर कोणतरी ड्रायव्हर बसायचं, एका गाडीवर आपण बसायचं.
पण दोन्ही गाड्या तुमच्या हातावर आहेत.
हातावरचं काही नाही, आता पाळणार बायला पळतेच, हातात काही विषय नाही.
हां हां.
कोणच्या कोण बी पळते असं काही नाही.
पळते त्याच्यात काही विषय नाही.
आकडून.
शाकीर भाई, जाकीर भाईचा चांगला पाठिंबा आहे तुम्हाला, सपोर्ट आहे.
हा, एकमेकाला तर भावाचा सपोर्ट म्हणजे.
घरी तुम्ही एकत्रच असता ना?
हा, एकत्रच आहे.
बरं बरं. बाकी किती कधी जाणार आहे तुम्ही रिटर्न, की परत पुन्हा 3चं 5चं मैदान करून वापस जाणार?
5चं मैदान करून रिटर्न.
5चं मैदान करून मग 5 तारखेपर्यंत इथंच थांबणार आहे?
हो,
बरं बरं, चालतं चालतं. धन्यवाद शाकीर भाई.
धन्यवाद.
अभिषेक नमस्कार.
नमस्कार.
काय कसं काय नियोजन लखनचं आज?
नियोजन चांगलं आहे आज.
बरं, मनोहर भाऊ आले?
भाऊ नाही आले.
तुम्ही कधी आले ते संभाजीनगरहून?
मी काल आलो होतो संभाजी.
काल आले. कुठं थांबले ते मग?
आम्ही इथं गणामामाच्या इथं करंजे पुला.
बर. काय आज पलीकडं राजा पण आहे, चिमण्या पण आहे, तुम्ही इकडं अलीकडं आज काही मिली बघत आहे,
नाही नाही, मी बघत नाही.
काही वेगळं बघायला भेटत?
आमचं काय, आमचं प्रेम आहे तेवढं, गावचंच आहे सगळं आपलं.
हां हां,
शाकीर बी आपल्या गावातलेच आहेत.
बरं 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 बरं. कोणात पळताना दिसेल लखन आज?
लखन दिवाण्यास.
कोणी केलं होतं नियोजन?
नियोजन भाऊनी.
भाऊने केला. बरं, गाडीवर तर मग नानाच असतील, विठ्ठल नाना.
हो, विठ्ठल.
कितव्या गटाला पळताना दिसेल?
बैल तसं दाव्यात पळायचं होतं, बघू आता काय होते ते.
तास कुठला आहे दहाव्यात?
दाव्यात तास होता 8 नंबर तास.
बरं, काय सध्या काही अडचणी चालू आहे का पायऱ्याला म्हणा किंवा आता?
नाही काय अडचण, पायऱ्याला बिर्याची अडचणी नाही काय, काय अडचण बिडचण काय नाही ते.
हम्म, हम्म. दिवाने आता आपल्याला दुसऱ्यांदा पळताना दिसतं.
हो नाही, गाडी चांगली पडली तर आपल्याला एक असं वाटते का गाडी पळली तर कशाला पळायची.
चांगली पळाली होती.
हो, चांगली गाडी पळाली होती.
त्यावेळेस पण नानाच होते गाडीवर.
हो, गाडी.
बरं बरं, चालतं. शुभेच्छा आणि नक्कीच आज फायनलचा मानकरी लखननी आणि दिवाणीनी व्हावं याच शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद.